Morshi तालुक्यातील जयस्तंभ चौक येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने केंद्र सरकारच्या रासायनिक खत दरवाढीच्या विरोधात थाली बजाव आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या पुढाकाराने संपूर्ण जिल्ह्यात केंद्र सरकारने रासायनिक खतांच्या किमतीत भरमसाठ वाढ केल्याच्या निषेधार्थ रासायनिक खताच्या किमती कमी करण्यात यावे व तूर, मूग, उडीद या कडधान्याची आयात थांबवावी व मागणीसह जयस्तंभ चौक येथे थाली बजाव आंदोलन गुरुवारी सायंकाळी सहा वाजता करण्यात आले. यावेळी संबंधित आंदोलकांनी केंद्र सरकारच्या विरोधात निषेधाचे नारे देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल खांडेकर, मोर्शी नगर परिषदेचे नगरसेवक नईम खान, राजा शेख, रसिक ठाकरे, रवी परतेती, संदेश नेवारे, फैज अहमद फैज प्रामुख्याने उपस्थित होते.
नियमाचे बंधनं पाळून आम्ही केंद्र सरकारच्या निषेधार्थ तुरीची आयात बंद करावी. केंद्रानं आता खताचे भाव कमी केले, मात्र तुरीची आयातीचं धोरण मात्र बदललं नाही. ते धोरण मागं घेतल्याशिवाय प्रहार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील. ते धोरण मागं घेतलं पाहिजे. याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्तीच्या वतीनं सन्माननीय नामदार बच्चू भाऊच्या नेतृत्वात राज्याच्या वतीनं केंद्राचा निषेध आज मोर्शी येथे करण्यात येत आहे. या आंदोलनाचा इथे थाली बजावून आणि टाळ्या वाजवून केंद्राचा आम्ही निषेध करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.